AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
शिर्डी येथे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या अहमदनगर जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर दत्ता घाडगे यांनी पारनेरचे तालुकाध्यक्ष संतोष तांबे, नितीन परंडवाल यांच्यासह ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारेंचे राळेगण सिद्धीमध्ये जाऊन आशीर्वाद घेतले. शिर्डी येथील बैठकीमध्ये प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे यांच्या आदेशानुसार प्रदेश सचिव डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी त्यांना बिनविरोध निवडीचे पत्र दिले. जिल्हा निवड समिती अध्यक्षपदी फायकत अली शेख, जिल्हा सचिवपदी सुरेश खोसे तर पारनेर तालुका अध्यक्षपदी संतोष तांबे यांना बिनविरोध निवडीचे पत्र दिले. अण्णांचे आशीर्वाद घेत संघटनेच्या कार्याला आपण सुरुवात करत असल्याचे घाडगे यांनी सांगितले. यावेळी अण्णांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. बातमी प्रतिनिधी शर्मिला जाधव, पारनेर.
पत्रकार संघाच्या जिल्हा जिल्हाध्यक्ष आणि तालुका अध्यक्ष तुमची निवड झाली याबद्दल मी तुमचं अभिनंदन करतो, तुम्हाला शुभेच्छा देतो.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाची बैठक काल शिर्डी या ठिकाणी संपन्न झाली. जिल्हा कार्यकारिणीची बैठक झाल्यानंतर त्या ठिकाणी सर्व पदाधिकारी उपस्थित होते, तालुका अध्यक्ष उपस्थित होते. महाराष्ट्र प्रदेश पत्रकार संघाचे आमचे महासचिव विश्वासराव आरोटे यांच्या अध्यक्षतेखाली ती बैठक संपन्न झाली आणि आमचे निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी काम पाहिलेलं आहे. प्रदेशचे अध्यक्ष आदरणीय वसंतराव मुंडे साहेब यांच्या आदेशानुसार ही निवडणूक कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न झाला आणि त्यामध्ये मी दत्ता गाडगे माझी जिल्हाध्यक्ष म्हणून बिनविरोध निवड झालेली आहे. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी अजून दोन तीन फॉर्म आले होते, त्यामध्ये फायकत अली शेख यांना अहमदनगर दक्षिणच्या निवड समिती अध्यक्षपदी त्यांची निवड झालेली आहे. जिल्ह्याचे सचिव म्हणून सुरेश खोसे पाटील यांची निवड झालेली आहे. त्याचप्रमाणे आपल्या पारनेर तालुक्याचे अध्यक्ष म्हणून संतोष बाळाजी तांबे गोरेगाव यांची निवड झालेली आहे. आणि ही निवड झाल्यानंतर आम्ही ठरवलं आपण अण्णांचा आशीर्वाद घेऊन आपल्या चांगल्या कार्याला सुरुवात करायची, म्हणून आज आम्ही अण्णांचे आशीर्वाद घेतले, अण्णांनी आम्हाला आशीर्वाद दिले, अण्णांचं दर्शन झालं आणि अण्णांच्याच मार्गदर्शनाखाली येणाऱ्या भविष्य काळामध्ये आमच्या महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचं काम अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्ही सर्व करणार आहोत. अण्णांच्या मार्गदर्शनाखाली काम करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. धन्यवाद.